पावसाळी अधिवेशन मुंबईला आपल्याला धडकावं लागले. सर्व क्रांतिकारी दिव्यांग बांधव भगिनी यासाठी साक्षी आहेत. 1500 रुपयावरून 2500 रुपये झाले की नाही? झाले की नाही? याच्यामध्ये कुठला राजकारण नाही, कुठला राजकीय नेता नाही. आज सर्व दिव्यांगांनी सकल कोण म्हणजे देत नाही? असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? हम सब, हम सब, हम सब दिव्यांग होने का गम नहीं, दिव्यांग होने का गम नहीं, दिव्यांग होने का गम नहीं. अजून बरेच जण रस्त्यावर आहेत, सारखे सारखे मला फोन येत आहेत. दगडू काका असेल, बाहेर बाहेर तालुक्यातून असेल, आपल्याला हे मोर्चा मधला खासदार निधी हा कमीत कमी 30 लाख रुपये जास्तीत जास्त त्यांनी किती खर्च करू शकते. नांदेड जिल्ह्यातल्या आपल्या खासदार महोदय, आम्हाला ते अलिमको जे ADIP योजनेअंतर्गत जे बोगस साहित्य दिले जाते, जे तीन चाकी सायकली बॅटरी, परंतु घरी गेल्याच्या नंतर त्यांच्या बॅटऱ्या फुगणं, अशा अनेक त्याच्यामध्ये समस्या निर्माण होते. म्हणून आपली मागणी आहे की ते अलिमको असेल, ADIP योजना असेल किंवा खासदार निधी असेल, या खासदार निधीमध्ये
त्यांच्या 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 एरियामध्ये तशी योजनाच आहे सर.
बॅटरी बंद, इलेक्ट्रिक गडकरी साहेबांना इलेक्ट्रिकल सांगलेलं आहे.
बंद, येस येस.
पुढं नागपूरला जे आहे त्याच्याबद्दल ऑब्जेक्शन आहे का?
दुसरी विनंती
नागपूरला गडकरी साहेबांनी केलं ते तसलं करायचं ना, ते गडकरी साहेबांनीच करायला आपण.
नाही, आम्हाला तशी
पुढं सांगा एक एक एक.
दुसरी अशी विनंती आहे सर, आपल्या खासदार निधीमध्ये इलेक्ट्रिक वाहनं जर उपलब्ध झाली रोजगारासाठी बेरोजगार दिव्यांगांना आपल्या खासदार निधीमधून.
नाही, मला एक पहिले सांगा,
निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. उपोषण सुरू केले. मला खरंच खेद वाटतो आणि मला दुर्दैव वाटतं नांदेड जिल्ह्याचं. बघा किती दुर्दैव नांदेड जिल्ह्याला, आपल्या दिव्यांगाचा राखीव निधी खर्च नाही केला. एवढंच नाही, एवढं पावसाळी अधिवेशन मुंबईमध्ये धडकलं. पावसाळी अधिवेशनामध्ये इथल्या आपल्या मुकबधीर झालेल्या, ज्यांना खऱ्या अर्थी दिव्यांगत्व प्राप्त झालेल्या आमदारांनी पावसाळी अधिवेशनामध्ये आपले एकही प्रश्न उपस्थित नाही केली. आता दिल्लीमध्ये संसदेमध्ये पावसाळी अधिवेशन सुरू आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये या खासदारांनी
बांधवांचा एक संपूर्ण शिष्टमंडळ आणि या जिल्ह्यातलं त्यांची एक सगळी समिती आज मला भेटायला आलेली आहे. खरं तर दिव्यांग बांधवांचं मी मनापासून आभार व्यक्त करेल, कारण या बांधवांना खरं तर कोणीही त्यांना स्वतःचं वारस समजतच नाही. तर याच्यामुळे यांचा सगळा जो आक्रोश आहे तो मी जसा जसा राज्यसभा खासदार झालो त्याला एक वर्ष आता पूर्ण होईल.
मी या दिव्यांगांसाठी या दिवाळीमध्ये यासाठी एक 5000 लोकांचं दिव्यांगांचं एक सगळ्यात मोठं शिबिर नांदेड जिल्ह्यामध्ये घेणार आहे आणि त्याच्यासाठी यांनी मला बऱ्याच गोष्टी मागण्या केलेल्या आहेत. त्यापैकी पहिली मागणी म्हणजे आज मी माझ्या खासदार निधीमधून, माझ्या MP लॅडमधून यांना आज 30 लाख रुपयाचा निधी आज जाहीर करीत आहे. दुसरी गोष्ट, या जो शिबिर जे अपंगांचं घेण्यात येते याच्या बाबतीतल्या तक्रारी आहेत त्या संबंधित कंपनीला देखील आम्ही सांगू की ते त्यांचा जो दर्जा आहे तो अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचा झाला पाहिजे. यांना त्या ज्या स्कूटी मिळतात त्या बॅटरीच्या न मिळता त्यांना इलेक्ट्रिकलच्या मिळाव्यात अशी त्यांची सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे. त्या संदर्भात संजय गांधी निराधार योजनेमध्ये राज्य सरकारचे जसे 2500 रुपये मिळतात त्याच पद्धतीने केंद्र सरकारचे पण 2500 रुपये आता सध्या 200 रुपये मिळतात. तर केंद्र सरकारमध्ये मी माननीय वीरेंद्र कुमारजी समाज कल्याण यांना विनंती करून यांना ते 200ची रक्कम 2500 वर करण्याच्या संदर्भात त्यांना विनंती करणार आहे. यांना रेल्वेमध्ये आणि शिवाई इलेक्ट्रिकल म्हणजे वंदे भारतमध्ये आसन आरक्षित करणे, तिकिटामध्ये सवलत देणे, शिवाई आमच्या ज्या नवीन आता इलेक्ट्रिक बसेस आलेल्या आहेत, परिवहन खात्याचे मंत्री माननीय प्रताप सरनाईक यांना बोलून मी त्यांना तिकिटामध्ये सवलत देणे आणि त्या संदर्भात त्यांना आरक्षण देण्याबद्दल विनंती करणार आहे. निम आराम बसेसमध्ये पण त्यांना तिकिटात सवलत नाही आहे आणि त्यांना राखीव जागा पण उपलब्ध नाही आहे. त्या संदर्भात माननीय प्रताप सरनाईकांना मी आजच एक पत्र देणार आहे. वंदे भारतच्या संदर्भात मी अश्विनी वैष्णव आमचे जे मंत्री आहेत रेल्वेचे त्यांना पण एक पत्र देऊन, नुसतं पत्र देणार नाही तर मी काम करून घेणारा खासदार आहे, त्यामुळे मी नुसतं बोलत नाही तर करून दाखवतो. आता मी कलेक्टरांना फोन लावला होता पण ते बहुतेक नागपूरमध्ये कुठल्या तरी कोर बैठकीत असल्यामुळे त्यांचा फोन लागत नाही. थोड्या वेळाने त्यांचा फोन मला येईल. मी उद्यापासून त्यांना बसमध्ये जे बोगस अपंग जे फिरतायत त्यांची मोहीम उद्यापासून चालू करावी अशी सूचना देणार आहे. रेल्वेमध्ये देखील अनेक बोगस अपंग प्रमाणपत्र धारक फिरत आहेत. खरं तर माझी सगळ्या बोगस अपंग प्रमाणपत्र धारकांना या मीडिया आणि चॅनलद्वारे माझी विनंती आहे, आजपासून तुम्हाला जर खरंच तुम्ही अपंग नसाल तर विनाकारण आमच्या पोटावर पाय देऊ नका, नाही तर उद्यापासून तुम्हाला सगळ्याला मध्ये घालण्यात येईल आणि तुमचं अपंग प्रमाणपत्र रद्द करण्यात येईल. त्यामुळे आमच्या शासनाला तुम्ही मदत करा आणि सहकार्य करा अशी माझी बोगस अपंग प्रमाणपत्र धारकांना हात जोडून नम्र विनंती आहे. <clears throat> BSUP मध्ये यांना काही निवास मिळालेले आहेत, पण बोरबनमध्ये BSUP मधले ज्या जागा आहेत त्या देण्यासंदर्भामध्ये यांना निवास मिळण्याच्या संदर्भात मी माननीय आयुक्तांना पत्रही देणार आहे आणि फोन करून सांगणार आहे.
यांना शासकीय गाळे उदरनिर्वाहासाठी जिल्हा परिषद, पंचायत समिती, कृषी उत्पन्न बाजार समिती ज्या ज्या ठिकाणी यांना 5% तरी गाळे उदरनिर्वाहासाठी मिळावेत अशी त्यांची सूचना आहे. त्या संदर्भात मी माननीय कलेक्टर साहेबांना आणि सीओ मॅडमना पण पत्र देईल. विशेषतः पालकमंत्री हे दिव्यांगांचे आमचे पालकमंत्री आहेत आणि दिव्यांगांच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये प्रचंड आदर आहे. त्यांच्या संकल्पनेतूनच मी ते 5000 अपंगांचं दिव्यांगांचं मी शिबिर दिवाळीच्या नंतर घेणार आहे. तर त्यांना एक बैठकीत सूचना करणार आहे की यांना आमच्या नियोजन समितीमध्ये यांचा एक सदस्य आमच्यामध्ये असला पाहिजे. त्यामुळे यांच्या एका सदस्याला पुढच्या बैठकीमध्ये मी स्वतः घेऊन जाईल आणि सदस्यत्व बहाल करेन. त्यामुळे आमच्या बैठकीत राहण्याचा त्यांना अधिकार राहील. दुसरी गोष्ट, यांना स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी राशन दुकान, सेतू केंद्र, पिठाची गिरणी, झेरॉक्स दुकान, जेणेकरून हे स्वतःहून स्वतःच्या पायावर उभं टाकले पाहिजे, स्वतःहून स्वतः स्वाभिमानानं जगले पाहिजे आणि त्यांचा स्वाभिमान वापस आणून देण्याच्या
दिव्यांगाचे अनेक बोगस प्रमाणपत्र काढून शासकीय नोकरीचा अनेक जण महानगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, यामध्ये लाभ घेतात, पण जे खरंच दिव्यांग आहेत त्यांच्यावरती हे होते.
पाणी घे रे.
केंद्र शासनाकडे अशी काही मागणी करणार आहे का त्यासाठी कडक अंमलबजावणीसाठी कायदा करण्यात यावा?
निश्चितच मी वीरेंद्र कुमारांना आजच पत्र देईन. खूप चांगली मागणी तुम्ही केलेली आहे आणि तुमच्या मागणीला मी दाद देतो, तुमचं अभिनंदन करतो, कारण तुमच्यामधून ही एक चांगली सूचना आलेली आहे. जसं मी रेल्वे आणि बसमधलं जे बोगसपणा हुडकून काढा म्हणलो, त्याच पद्धतीने वीरेंद्र कुमारांना पण एक पत्र देईल की ज्या संपूर्ण देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी असे बोगस अपंग प्रमाणपत्र धारण करून नोकऱ्यावर बसलेले आहेत, सध्या नोकऱ्या करून आपले गले लट्ट झालेले आहेत, पण दिव्यांगच नाहीत, अशा संपूर्ण देशातल्या बोगस दिव्यांगांना शोधून काढा आणि ती मोहीम देशभर राबवा, असे मी पत्र माननीय वीरेंद्र कुमार साहेबांना देणार आहे.
सर, काय मागणी आहे, कशा संदर्भात हे अर्धनग्न आंदोलन आहे आणि राज्यसभेचे खासदार अजित गोपछडे यांच्या घरावरती हल्ला होता, त्यांच्याशी चर्चा देखील झाली, नेमकं काय संवाद झाला त्यांच्या आणि त्यांच्यामध्ये?
खरं तर आज सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने नांदेड जिल्ह्यामध्ये आज हे चौथा टप्पा आहे आमचा. 15 जूनपासून सुरू करण्यात आलेला आमचा हा चौथा टप्पा आहे. आम्ही माजी मुख्यमंत्री तथा आमदार खासदारांच्या घरावर जाऊन आमचं लक्ष केंद्रित करण्यासाठी, तसेच आमदार खासदार निधी खर्च व्हावा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये मानधन वाढ व्हावी, बोगस दिव्यांगावर कारवाई व्हावी, अशा विविध अशा मागण्या घेऊन आम्ही 15 जूनपासून आम्ही आमदार खासदारांच्या घरावर अर्धनग्न अवस्थेत भीक मागू आंदोलन केल्याने लक्ष केंद्रित केले. एवढंच नव्हे तर हिवाळी अधिवेशन, क्षमा असावी, पावसाळी अधिवेशनामध्ये मुंबई येथे आम्ही धडकलो होतो विधान भवनावर, तर तिथे जाऊन आम्ही संजय गांधी निराधार मानधनामध्ये वाढ करून घेतली. आज आमचा हा चौथा टप्पा होता. चौथ्या टप्प्यामध्ये राज्यसभेचे खासदार माननीय डॉक्टर अजित गोपछडे साहेबांनी खरं तर आमच्या मागण्यांना आज खऱ्या अर्थी न्याय मिळाला असं आम्हाला वाटतं. कारण माननीय खासदार अजित गोपछडे साहेबांनी वेळेतला वेळ काढून आमच्यासाठी इथे तास 2 तास त्यांनी वेळ दिला आणि आमच्या मागण्याच्या अनुषंगाने समाज कल्याण मंत्री तसेच रेल्वे मंत्री, या सर्वांशी त्यांनी चर्चा करून त्यांना पत्र काढून जेवढ्या काय आमच्या दिव्यांगाच्या मागण्या होत्या, यामध्ये प्रमुख अशी MP लॅड्समधला जो खासदार निधी आहे हा 30 लक्ष रुपये त्यांनी आजच्या आज जाहीर केला आहे आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांनी पत्र देऊन हा निधी खर्च करण्याचे त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. तसेच बोगस दिव्यांग जे आहेत, 1/4 पासचे वापर करून बोगस दिव्यांग आहेत जे नांदेड जिल्ह्यासह संबंध Maharashtra मध्ये फिरत आहेत, त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्याचे त्यांनी परिवहन अधिकाऱ्यांना कलेक्टरांच्या मार्फत लागलीच उद्यापासून ते मोहीम सुरू करणार सांगितले. रेल्वेमध्ये दिव्यांगांना कॅन्टीन 5% कॅन्टीन रोजगारासाठी उपलब्ध करून देतो म्हटले. तसेच DPTC योजनेमध्ये 1% आहे तर त्या 1% वाढ करून 5% DPTC मध्ये दिव्यांगासाठी तरतूद करण्याचा आणि दिव्यांग सदस्य म्हणून त्याच्यामध्ये घेण्यासाठी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि त्याचे त्यांनी पाठपुरावा करतो असे सांगितले. आज दिल्लीला त्यांनी जाणार आहेत आणि उद्या दिल्लीमध्ये आमच्या दिव्यांगांच्या विविध आज जे प्रलंबित ज्या मागण्या आहेत या मागण्याच्या अनुषंगाने त्यांनी चर्चा करून संबंधित मंत्र्यांकडून आदेश काढून आम्हाला न्याय मिळवून देण्याचे त्यांनी आज आश्वासन दिले. आता आमचं पुढचं आंदोलन हे नांदेड लोकसभाचे खासदार रवींद्र चव्हाण साहेब आणि लोहा कंधार विधानसभेचे आमदार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या घरावर आम्ही करणार आहोत. खरं म्हणजे तर आज आम्हाला थोडं दुर्दैव वाटते. आम्हाला वाटत होतं की आमदार खासदारांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त दिव्यांगांना साहित्य वगैरे वितरित करावं, परंतु कालचं एक दुर्दैवी आम्हाला दृश्य असं दिसलं की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मंत्री त्यांच्या पत्नीचं निधन झालं आहे. एकीकडे दुखवटा होता, परंतु लोहा कंधार विधानसभेचे आमदार जे आहेत प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब त्यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरा झाला. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंद पाटील तिडके बोंढारकर यांनी सुद्धा मोठ्या उत्साहात आपला वाढदिवस साजरा केला. आम्हाला वाटलं होतं यांनी वाढदिवसावर व्यर्थ खर्च न करता आम्हाला दिव्यांगांना व्यवसायपूर्वक असे साहित्य द्यावं, परंतु कालचं जे असे चित्र बघितलं की एका राजकीय लोकांच्या निधनाच्या नंतर जर यांनी जर असे जर वाढदिवस साजरे करत असतील, जल्लोष करत असतील तर आम्हाला हे दुर्दैव वाटलं, म्हणून आम्ही आज त्यांच्या घरावरच आम्ही आंदोलन मोर्चे काढले.